नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आमच्या KULDHARM KULACHAR YouTube चॅनलवरती. तर आज आपण ऐकणार आहोत कथा शनिवाराची आणि शनिदेवाची. एक आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्याच्या दिवसात तो पहाटे उठे, न्याहारी करे, लेकी सुनांसह शेतावर जात असे. त्यावेळी धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवत असे. पावसाळ्यात शेतकऱ्यांना भरपूर कामे असतात. सर्वजण दमून जात असत. पाहता पाहता आषाढ सरला, श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण नित्याप्रमाणे शेताकडे निघाला. जाताना धाकट्या सुनेला म्हणाला, मुली मुली, आज शनिवार आहे, कोठीत पहा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकऱ्या कर, केनी कुरडूची भाजी कर, तरड्या टाकळ्याचं बी वाटून ठेव. सुनेनं हो म्हटलं. कोठीत जाऊन दाणे पाहिले. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले. तेवढे तिने दळून ठेवले. त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या. केनी कुरडूची भाजी केली. तेरड्या टाकळ्याचं बी वाटलं आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसून राहिली. इतक्यात तिथं शनिदेवानं कुष्ठरोगाच्या रूपात आले. त्यांच्या अंगभर जखमा होत्या. ते म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे. माझ्या अंगाला तेल लाव, मग गरम पाण्यानं आंघोळ घाल. भूक लागली आहे, काहीतरी खायला दे. तिला कुष्ठ्याची दया आली. घरात गेली. वाटीभर तेल आणलं व त्याच्या अंगाला लावलं. वाटलेलं बी लावून गरम पाण्यानं त्याला आंघोळ घातली. भाकरी खायला दिली. तो म्हणाला, तुला काहीही कधीही कमी पडणार नाही. आपलं उष्ट त्यानं वळचणीला खोचलं आणि शनिदेव अदृश्य झाले. संध्याकाळी सासू सासरा दीर जावा दमून शेतावरून आले. त्यांनी हातपाय धुतले. घर अंगण स्वच्छ होतं. घरात अन्नपदार्थांचा घमघमाट येत होता. घरात सारवण केलं होतं. सर्व उत्तम तयारी पाहून ते सर्व संतुष्ट झाले. आपल्या घरात तर काही नव्हतं, हे सारं कुठून आलं, एवढं अन्नधान्य कसं आलं, ते आश्चर्य करू लागले. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. बाकी सगळी मिळून शेतावर गेली. काही वेळानं शनिदेव पुन्हा कुष्ठ्याचं रूप घेऊन ब्राह्मणाच्या दारात उभे राहिले. कुबट वास सुटला. माशा त्याच्या अंगावर भुणभुणत होत्या. अंगात फाटके मळके कपडे होते. ते दुसऱ्या सुनेला म्हणाले, बाई ग, माझा अंग ठणकत आहे, मला न्हाऊ माखू घाल, दोन घास अन्न दे बाई. ब्राह्मणाची सून म्हणाली, बाबा, आम्ही काय करावं बरं तुझ्या दुखण्या खुपण्याला, आमच्याजवळ काही नाही. शनिदेव म्हणाले, जे काही असेल त्यातलंच थोडंसं दे. ब्राह्मणाची सून आमच्याकडं काही नाही असं म्हणू लागली. बरं, मग जे काही तुझ्याजवळ असेल ते नाहीसं होईल.
ते म्हणाले आणि शापवाणी उच्चारून अदृश्य झाले. ब्राह्मणाची सून धान्याच्या कोठीत गेली. हंडी मडकी पाहू लागली. तिला कणभर अन्न सापडलं नाही. संध्याकाळ झाली. सासू सासरा दीर जावा घरी आले. पाहतात तो काय, घराची रया गेलेली. त्यांना स्वयंपाक दिसला नाही. भुकेने ते कासावीस झाले होते. त्यांनी सुनेला बोल लावले. सुनेनं घडलेली सर्व हकीकत सांगितली. पुढं तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवले आणि धान्य कोठीतून आणून भाजी भाकरी करून ठेवायला सांगितली व सर्वजण शेतावर गेले. इकडे शनिदेव पुन्हा आले व तिसऱ्या सुनेकडे त्यांनी आंघोळीसाठी पाणी अ अंगाला लावण्यासाठी तेल मागितलं. तिनंही घरात काही नाही, काय द्यावं तुम्हाला असं म्हटलं. शनिदेवांनी तिला शाप दिला आणि पुढे जाऊन अदृश्य झाले. काही वेळाने सासू सासरा दीर जावा शेतातून दमून घरी आले. त्यांना खूप भूक लागली होती. ते घरात जेवण शोधू लागले, पण काहीच दिसेना. त्यांनी सुनेला स्वयंपाक का केला नाही म्हणून विचारलं. तेव्हा तिनं घडलेली हकीकत सांगितली. मग श्रावणातला चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं पुन्हा धाकट्या सुनेला घरी ठेवलं. तिलाही घर स्वच्छ करून कोठीत धान्य असेल ते शोधून ते जात्यावर दळून भाजी भाकरी करून ठेवण्यास सांगितलं व सर्वजण शेतावर गेले. इकडे शनिदेव पुन्हा कुष्ठ्याचं मलिन रूप घेऊन दाराशी आले. सुनेला म्हणाले, बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव, मला न्हाऊ घाल. धाकट्या सुनेनं त्याला तेल लावलं, गरम पाण्याने आंघोळ घातली, भाजी भाकरी खायला दिली. त्यांचा आत्मा थंड झाला. तेव्हा शनिदेवानं तिला आशीर्वाद दिला. ते म्हणाले, माझा आत्मा थंड केलास, समाधान वाटलं. देव तुझी इच्छा नक्की पूर्ण करेल. त्यांनी आपलं उष्ट वळसणीला खोचलं आणि अंतर्धान पावले. धाकटी सून कोठीत गेली. तिनं हंडे मडकी पाहिली. ते सर्व अन्नधान्यानं डाळधान्यानं भरली होती. तिने चांगला स्वयंपाक केला, आमटीला फोडणी दिली, त्याचा घमघमाट सुटला. स्वयंपाक करून ती सर्वांची वाट पाहत बसली. थोड्याच वेळात संध्याकाळ झाली. सासू सासरा दीर जावा घरी आले. फोडणीचा घमघमाट तोंडाला पाणी आणत होता. सर्वजण भुकेलेले होते. सासऱ्यानं विचारलं, मुली, तू आज काय केलं आहेस? सून आनंदानं म्हणाली, स्वयंपाक तयार आहे, न्हायला तेल आहे, टाकळ्याची भाजी, भात आमटी आहे, आंघोळीला गरम पाणी आहे, तोंडी लावायला लोणची पापड आहेत. सासू सासऱ्यांना खूप आनंद झाला. घरात तर काही नव्हतं आणि इतके पदार्थ कसे केलेस? त्यांनी विचारलं. तेव्हा सुनेने त्यांना कुष्ठ्याची हकीकत सांगितली. त्यांनी दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्यानं तिची पाठ थोपटली. इतक्यात काय चमत्कार झाला. सासऱ्याचं लक्ष वळचणीला गेलं. तिथे काही खोचलेलं दिसलं. त्यानं ते सोडून पाहिलं. तो पत्रावळीच्या घडीत हिरे मोती होते. त्याने सुनेला पत्रावळ दाखवली. सून म्हणाली, तो कुष्ठी या पत्रावळीत जेवला होता. सासरा आनंदला.
देवानं तुला कुष्ठाच्या रूपात प्रत्यक्ष दर्शन दिलं म्हणाला. बाकीच्या सुना म्हणाला, आम्हालाही तो कुष्ठी भेटला होता, पण आम्ही त्याला हुसकावून लावला. त्याचा त्याला राग आला. त्याने शाप दिला, तुमच्याकडे काहीच नसेल म्हणाला. आणि त्याच दिवशी हंडी मडके रिकामे झाले. म्हणून दोन शनिवारी सर्वांनाच उपवास घडला. पुढं सासू सासऱ्यांनी शनिदेवाची आळवणी केली. घडल्या अपराधाबद्दल क्षमा मागितली व शनिदेवाची पूजा सुरू केली. जशी शनिकृपा धाकट्या सुनेवर झाली तशी तुम्हा आम्हा सर्वांवर हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मंडळी, ही कहाणी आपल्यास कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.